बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम हे एक दिवसीय कोल्हापूर दौऱ्यावर आले आहेत. यावेळी ShivSena ठाकरे पक्षाच्या वतीनं हॉटेल सयाजी या ठिकाणी त्यांची भेट घेत कोल्हापुरातील प्रदूषणासंदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच पंचगंगा नदी प्रदूषणावर काम करत नाहीत त्यांना निलंबित करावं, बायोमेडिकल वेस्ट प्रकल्प शहराबाहेर स्थलांतर करावं, प्रदूषण मंडळाने त्यांचे पत्रव्यवहार मराठीत करावं यासह इतर मागण्यांचे निवेदन यावेळी त्यांना देण्यात आले.